पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चोवीस बाय सात बेस्ट मॅनेजमेंट सर्व्हिसेस कंपनीचे मालक संदीप गिरे व त्यांच्या टीमने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोलवाडी वाळूज येथे भेट दिली व के.ओ. गिरे यांच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना शिकण्यामध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून सर्व वर्गाला white board, duster, marker pen दिले व सोबतच मुलांना खाऊ वाटप केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिका जनाबाई गिरे, माजी महापौर अशोक सायन्ना यादव, सरपंच भारती कनिसे, उद्योजक संदीप गिरे, वैशू गिरे हे होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चोवीस बाय सात बेस्ट मॅनेजमेंट कंपनीची टीम दत्ता शिंदे, किरण निकम, सूरज काजोले व शिक्षक वर्ग यांनी भरपूर परिश्रम घेतले. पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चोवीस बाय सात बेस्ट मॅनेजमेंट सर्व्हिसेस कंपनीचे मालक संदीप गिरे व त्यांच्या टीमने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोलवाडी वाळूज रोड येथे भेट दिली व के.ओ. गिरी यांच्या स्मरणार्थ शाळेमध्ये मुलांना शिकण्यामध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून सर्व वर्गाला white board, duster, marker pen दिले व सोबतच चिमुकल्यांना खाऊ वाटप केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिका जनाबाई गिरे, माजी महापौर अशोक सायन्ना यादव, सरपंच भारती कनिसे, उद्योजक संदीप गिरे, वैशू गिरे हे होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चोवीस बाय सात बेस्ट मॅनेजमेंट कंपनीची टीम दत्ता शिंदे, किरण निकम, सूरज काजोले, निलेश अतिश व शाळेच्या शिक्षिका D S Bankar, S S Bhadane, S S Patil, A D Zote, M G Babchhede व सर्व शिक्षक वर्ग यांनी कार्यक्रमासाठी भरपूर परिश्रम घेतले. ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र गिरे व ग्रामपंचायत इतर सदस्य हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हे गाव माझं गोलवाडी माझंच गाव आहे, मी गावातलीच आहे आणि माझ्या इथे इतकी छान शाळा केलेली अगोदर की शिक्षक, लेडीज शिक्षक सर्वांनी मिळून गावातले सदस्य, सरपंच सर्वांना सर्वांनी अगदी हौशेनं म्हणून आपली शाळा आहे, आपले विद्यार्थी या ठिकाणी शिकतात, अगदी हौशेनं शाळा छान केलेली आहे. शाळा बघूनच अगोदर पोट भरतं, शाळेतले विद्यार्थी बघून तर आणखीन पोट भरतं. कारण अशा खेड्यामध्ये गावामध्ये आपल्याला रोज उठून शहरामध्ये पळणं तर मुश्किल असतं, परंतु सातवीपर्यंत तुम्हाला थोडंसं कळायला लागेपर्यंत आठवीला थोडं कळायला लागतं. त्यामुळं मी सर्व विद्यार्थ्यांना कौतुक करते आणि विद्यार्थ्यांपेक्षा जास्त माझ्या शिक्षकांचं मी कौतुक करते, कारण त्यांनी खूप छान शाळा केली. अगदी पहिल्यापासून पाहिलं ना, गाणे तुमचं सगळे काही प्रत्येकाने भाषण केले, गाणे म्हटले, हे सगळं कौतुक आहे. कारण.
नुसतं यायचं रोज शाळेत शिकायचं आणि घरी पळायचं, त्यालाच नुसती शाळा म्हणत नाही. की शाळेमध्ये हे सगळे प्रोग्राम करणं हे मला खूप आवडलं, खूप म्हणजे माझ्या शाळेपेक्षा जास्त आवडलं. त्यामुळं मी सर्व शिक्षकांना धन्यवाद देते. त्यांची इथून पुढची नोकरी अगदी छान आणि चांगली जावो अशी मी त्यांना आशीर्वाद पण देते. आणि दुसरी गोष्ट, आपले शिक्षक आपले सर्व काही जे काही आपल्याला सांगतील ह्या गोष्टी आपण विद्यार्थ्यांनी ऐकणं हे खूप महत्वाचं आहे. कारण जे विद्यार्थी शिक्षकांचं ऐकतात हे विद्यार्थी पुढे खूप मोठे होतात. त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांना ज्या अपेक्षा आहेत त्या त्यांच्या पदरात परमेश्वर टाकतो. तेव्हा सर्वांनी चांगलं राहणं. आणि दुसरी गोष्ट इथे येण्याचं कारण, माझा मुलगा संदीप, त्यांना तो प्रत्येक पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला कोणाला ना कोणाला वृद्धाश्रम म्हणा किंवा अनाथ आश्रम म्हणा किंवा कुठल्या शाळा म्हणा, अशा ठिकाणी तो काही ना काही खाण्यासाठी म्हणा, मुलांच्या याच्यासाठी हेतूसाठी काही ना काही तो वाटत असतो. तेव्हा त्यांना त्यांनी विचारलं म्हणे आपल्याला कुठे काहीतरी बोर्ड वगैरे द्यायचे, मला माझी शाळाच समोर आली, माझं गाव समोर आलं आणि मी त्याला म्हणलं बाळा आपण आपल्याच गावात देऊ, दुसरीकडे वाटण्यापेक्षा आपल्या गावात देणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणून संदीपने तुमच्यासाठी बोर्ड तुम्हाला थोडंसं खाऊ आणलेलं आहे, काहीतरी छोटे छोटे पुढे, ते पण तो वाटून देणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना, सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना, पूर्ण शाळेला, माझ्या गावाला चांगल्या अशा शुभेच्छा देते. आणि
पण टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय. पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून twenty four by seven pest management services येथील उद्योजक संदीप गिरे दरवर्षी कुठल्या ना कुठल्या उपक्रमाअंतर्गत शाळेला शाळेमध्ये जे जे शाळेला गरज आहे अशा गोष्टींचं पाहणी करून आणि दरवर्षी पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला त्याचं वाटप करत असतात. आणि या उद्देशाने की आपल्याला आपलंही समाजात काहीतरी देणं आहे हा उद्देश ठेवून आणि या वर्षी असं ठरलं की जिल्हा परिषद शाळेला म्हणजे गोलवाडी शाळेला द्यायचं काय, तर मग असं ठरलं की मुलांना लिहिण्यामध्ये, मुलांना शिकण्यामध्ये काहीतरी आवड निर्माण व्हावी म्हणून व्हाईट बोर्डचा आम्ही विचार केला. दरवर्षी आम्ही काही ना काही काही ना काही याच्यामध्ये उपक्रम करत असतो. जसं मातोश्री आश्रममध्ये किंवा वृद्ध आश्रमामध्ये वेगवेगळे असे उपक्रम करत असतो.
तुम्हा सगळ्यांना फक्त सांगायचं एवढंच आहे की तुमचे शिक्षक तुम्हाला जे मार्गदर्शन करतात, तुमचं शिक्षण तुम्ही जे शिकतात, शिक्षण जे घेता हे तुमच्या आयुष्याचं दार आहे. त्यामुळे त्याच्याकडे गांभीर गांभीर्याने बघा. जर तुमचे शिक्षक तुमच्यावरती चिडले तर त्यांना, कारण तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी, तुम्हाला काहीतरी घडवण्यासाठी ते तुमच्यावरती चिडतात. त्यामुळे तुम्ही शिक्षणाला गांभीर्याने घ्या आणि पुढे हसणं खेळणं सगळ्या गोष्टी चालत राहतात, पण तुम्ही सगळ्यांनी सर्वांनी शिक्षक जे सांगतात तुम्हाला ते ऐकत जा. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
छान वैशालीने.